माझे आई बाबा आहेत आणि माझी आई होती, आईला आजारपण डिसेंट्री लागली होती. पण त्यांना मी आणताना असा विचार केला होता की म्हणजे मला भीती वाटत होती, तसं पण काय झालं नाही, अगदी व्यवस्थित आहे. तुमचा स्टाफ व्यवस्थित, ट्रीटमेंट व्यवस्थित. आणि ह्या सरांचा मी भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे अगदी मनापासून धन्यवाद करते. कारण मी जेव्हा आई वडिलांना रत्नागिरीत आणलं होतं ना, तेव्हा मला एकच प्रश्न होता की ह्यांचा जेव्हा आजारपण येईल ना, तेव्हा मी त्यांना कुठे नेणार, म्हणजे परिस्थिती तशी नव्हती. पण हे हॉस्पिटल झाल्यापासून माझी अगदी टेन्शनच गेलेलं आहे. म्हणजे माझ्यासाठी अगदी म्हणतात ना, देव माणूस सारखेच उभे झालेले आहे. साहेबांचं भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे अगदी माझ्या मनापासून धन्यवाद आहे. अगदी आई बाबांसाठी मी 15 वर्षात मी पहिल्यांदा ही अशी ट्रीटमेंट मला चांगली भेटलेली आहे, व्यवस्थित, बिन पैशाची, एक रुपया न खर्च करता. याच्या पुढे मला काही टेन्शन कधीच येणार नाही. म्हणजे आता यांच्या कधी काय झालं ना, तर मला असं काय वाटणारच नाही की मी म्हणजे मी इथेच घेऊन येणार त्यांना. आणि म्हणजे माझ्यासाठी खरोखर हे हॉस्पिटल अगदी म्हणजे एकदम ह्याच्यासारखं झालेलं आहे. माझ्या आईचं म्हणजे भरपूर व्यवस्थित केला मी, अगदी व्यवस्थित. आणि स्टाफ पण तुमचा भरपूर व्यवस्थित आहे, अगदी ट्रीटमेंट सगळं, हॉस्पिटल अगदी सगळं चांगलं आहे. आणि रत्नागिरीला मी खरोखर सांगते की सगळ्यांनी इथे यावं, ज्यांची खरोखर परिस्थिती नाही ना, त्यांनी इथे खरोखर यावं आपल्या मनापासून.